जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड, नांदेड वाघाळा शहर महापालिका क्रीडा विभाग आणि ऑलिम्पिक असोसिएशन नांदेड यांच्यातर्फे क्रीडा सप्ताह हे आपण आयोजन करणार आहोत आणि आहोत. 23 तारखेला आज रॅलीने सुरुवात झाली आहे. उद्या आपण निबंध स्पर्धा विविध शाळेअंतर्गत घेणार आहोत. तसेच आपण 26 ते 28 दरम्यान विविध संघटनेमार्फत जिल्हा मॅचेस संघटनेकडून घेऊन त्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशन मेगा इव्हेंट नियोजन भवन येथे 29 तारखेला गुणवंत नांदेड भूषण गुणवंत क्रीडा संघटक, मार्गदर्शक आणि खेळाडू असे विविध पुरस्काराचे वितरण 29 तारखेला करणार आहोत.
आज 23 जून, आज जो है Olympic association, world wide Olympic association का हफ्ता है और यहाँ से हमने आज पहला दिन शुरू किए थे रैली से और रैली में काफ़ी पूरे जितने भी एसोसिएशन, रजिस्टर्ड एसोसिएशन मेंबर्स थे पूरे, उनका पूरा हमने साथ में लेके पूरे बच्चों को लेके नियर अबाउट 1000 बच्चे थे, उनके साथ हमने एक रैली निकाली और एक काफ़ी एक उत्साह से हमने रैली निकाली गई है. बच्चे बड़े जागरूक होकर स्पोर्ट्स में पार्ट्स लेने के इच्छुक बताए और साथ ही साथ में हमने पूरे जितने भी एसोसिएशन से हमारे उनके हम पूरे मैचेस लेने वाले ये पूरा हफ्ता और उसमें जो भी बच्चे जीत के आएंगे उनको पुरस्कार दिया जाएगा. इसका उद्घाटन हमने संत बाबा बलविंदर सिंह जी से हाथ से किया गया उद्घाटन और साथ ही दूसरे भी कई अधिकारी पद के मेंबर्स आए साथ में हमारे और हमारा उत्साह बढ़ाया है और साथ ही साथ में इस रैली का पूरा उत्साह का मज़ा लिया है.
नांदेडवासी व
ओलंपिक प्रेमियों को ये कहना चाहेंगे कि आप यहाँ से हम जितने भी एसोसिएशन है पूरे साथ मिलजुल के अच्छे इवेंट्स शुरू करेंगे, लेंगे, अच्छे इवेंट्स लेंगे और बच्चों को आगे बढ़ाएंगे ताकि वो ओलंपिक गेम्स खेले सके और ज़्यादा से ज़्यादा नांदेड़ का नाम रोशन करेंगे.
ऑलिम्पिक सप्ताह.
जगभरामध्ये 23 जून हा जागतिक ऑलिम्पिक दिवस म्हणून साजरा होत असतो आणि त्याच अनुषंगाने नांदेड ऑलिम्पिक असोसिएशन ह्यांच्या आधिपत्याखाली सर्व एकविध क्रीडा संघटना मिळून आज जे दिवस पहिला होता साप्ताहिकाचा, तो मशाल रॅली ह्या पासून आपण सुरुवात केलेली आहे. तो मशाल रॅली जुना मोंढा टावर त्या ठिकाणपासून ते SP office corner, Shivajinagar आणि ITI corner, Kusum सभागृह आणि तिथून जिल्हा क्रीडा अधिकारी या ठिकाणी या रॅलीची समाप्ती झालेली आहे. सदर या रॅलीसाठी 1000 विद्यार्थी एकविध क्रीडा संघटनेच्या प्रतिनिधींनी विविध क्रीडा संघटनेने आणलेला होता आणि त्या ऑलिम्पिक असोसिएशनचं सर्वस्व आमचे सरदार जसविंदर सिंग रामगडिया साहेब अध्यक्ष, तसेच डॉक्टर राहुल वाघमारे सर महासेक्रेटरी, महासचिव आणि आमचे जे प्रेरणास्थान आदरणीय जे शिवछत्रपती अवॉर्डी जय गोपिले सर, प्रलोभ कुलकर्णी सर कार्याध्यक्ष, असे विविध सर्व सन्मान्य उपाध्यक्ष ह्या सर्वांनी मेहनत करून ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी, खेळाडू वर्गांना मोटिवेशन देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि दुसरा विषय एक आवर्जून सांगू इच्छितो की आत्तापर्यंतच्या ह्या कालावधीमध्ये ऑलिम्पिक आजचा जो सप्ताह म्हणजे रॅली सुरुवात झाली, "Well begun is half done" असं जे म्हणतो ना, ते खरंच आज खूपच सुंदर आणि सिस्टमॅटिक रॅली निघालेली आहे. त्या अनुषंगाने विविध क्षेत्रामधल्या खेळाडूंना भविष्यात ऑलिम्पिक खेळण्यासाठी एक चांगला एक प्रेरणा मिळेल किंवा मग ह्या ठिकाणी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे.
सर, आज आपण सचिव या नात्याने नांदेड शहरामध्ये ऑलिम्पिक सप्ताहाविषयी 7 दिवसामध्ये कशा प्रकारे नियोजन आहे, काय सांगा?
जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड, नांदेड वाघाळा शहर महापालिका क्रीडा विभाग आणि ऑलिम्पिक असोसिएशन नांदेड यांच्यातर्फे क्रीडा सप्ताह हे आपण आयोजन करणार आहोत आणि आहोत. 23 तारखेला आज रॅलीने सुरुवात झाली आहे. उद्या आपण निबंध स्पर्धा विविध शाळेअंतर्गत घेणार आहोत. तसेच आपण 26 ते 28 दरम्यान विविध संघटनेमार्फत जिल्हा मॅचेस संघटनेकडून घेऊन त्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशन मेगा इव्हेंट नियोजन भवन येथे 29 तारखेला गुणवंत नांदेड भूषण गुणवंत क्रीडा संघटक, मार्गदर्शक आणि खेळाडू असे विविध पुरस्काराचे वितरण 29 तारखेला करणार आहोत नियोजन भवन, जिल्हा क्रीडा जिल्हाधिकारी येथे.
नियोजन.
आणि आजची जी रॅली होती तिचा थीमच आम्ही असं केलं होतं की 2036चा समर ऑलिम्पिक जो भारत होस्ट करण्यासाठी आहे, ती या होस्टसाठी ही रॅली आपण काढली होती. धन्यवाद.
नांदेड.
नांदेडमधील जे खेळाडू, उदयोन्मुख खेळाडू आहेत, ते विविध माध्यमातून खेळत असतात आणि आत्ताच्या सरकारने खेळाडूंसाठी खूप चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्या अनुषंगाने आपले खेळाडू निश्चितच ऑलिम्पिक धर्तीच्या लेवलला खेळावेत या निमित्तानं आम्ही एक मागणी पण केली आहे की पूर्ण महाराष्ट्रात जिल्हा क्रीडा संकुल सगळीकडे आहे, पण नांदेडमध्ये त्याची अद्ययावत कमतरता आहे. आपल्याला मोदी मैदान हे अलाउड झालं होतं पहिलं, पण ते अजून त्याची प्रोसिजर प्रशासकीय स्थितीत अडकलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही उपोषण पण केलं होतं ऑलिम्पिक असोसिएशनमार्फत. ती मागणी आमची एक प्रामुख्याने आहे, जेणेकरून मुलांना ऑलिम्पिक धर्तीचं क्रीडांगण पण मिळावं.